लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीने आपल्या बऱ्याचशाच मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा ही आतापर्यंत केली आहे. अशातच विविध मतदारसंघामध्ये दिल्या गेलेल्या उमेदवारीवरून महायुतीमध्ये अंतर्गत नाराजीचं वातावरण हे सध्या आपणाला पाहायला मिळत आहे. परिणामी त्या त्या मतदारसंघामध्ये उमेदवार बदलण्याच्या हालचाली सध्या जोर धरत आहेत. याचबरोबर विविध लोकसभा मतदारसंघामध्ये नाराजीमुळे बंडखोरी होण्याची शक्यता देखील दिसून येत आहे. खरं तर या अगोदर बऱ्याच मतदारसंघातील बंड रोखण्यात महायुतीला यश देखील आलं आहे. त्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामधून विजय शिवतारे, माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना शांत करण्यामध्ये महायुतीच्या नेत्यांना यश आलं आहे. परंतु अशातच माढा लोकसभा मतदारसंघातून बंडखोरीच्या तयारीत असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांची देखील मनधरणी करण्याचं काम हे सध्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून सुरू असल्याचं बोललं जात आहे. अशातच मोहिते पाटील यांचे देखील भाजप विरोधी बंड शमण्याची शक्यता ही सध्याच्या घडीला दिसून येत आहे. खरं तर गेल्या आठवड्यात मोहिते पाटील हे या मतदारसंघाची निवडणूक नक्की लढणार अशी सुरू असलेली चर्चा कुठेतरी या आठवड्यात थंडावलेली दिसत आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे देखील आपली भूमिका बदलत यू टर्न घेणार का असा प्रश्न या निमित्ताने तयार होत आहे. खरं तर त्याच निमित्ताने माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांची पुढील भूमिका काय असेल याबद्दलचा अंदाज आणि आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण चव्हाण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर माढा लोकसभा मतदारसंघातून सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टीची उमेदवारी आपणाला मिळावी यासाठी धैर्यशील मोहिते पाटील हे प्रचंड इच्छुक होते. त्या निमित्ताने आपली इच्छा त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे बोलून देखील दाखवली होती. परंतु भारतीय जनता पार्टीने त्यांची इच्छा डावलत या मतदारसंघातून पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेले मोहिते पाटील हे या मतदारसंघाची निवडणूक अपक्ष लढणार अशा चर्चा या मतदारसंघामध्ये जोर धरू लागल्या होत्या. त्याच निमित्ताने धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपले मतदारसंघातील दौरे देखील वाढले होते. त्याचवेळी कार्यकर्त्यांचा आग्रह पाहता धैर्यशील मोहिते पाटील हे कदाचित शरद पवार गटात जाण्याची शक्यता देखील दिसून येत होती. यावर प्रतिक्रिया देत असताना विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू बाळदादा मोहिते पाटील यांनी आपण शरद पवार गटात जाणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. परंतु त्यानंतर अजून देखील मोहिते पाटील गटाची भूमिका काय असणार हे अजून स्पष्ट झालं नाहीये. एकूणच माढा लोकसभा मतदारसंघातील सध्याच्या घडीचं वातावरण पाहता कुठेतरी भाजप नेत्यांना मोहिते पाटील यांचे बंड थंड करण्यामध्ये यश आल्याचं दिसून येत आहे. खरं तर धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरी करू नये यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते हे सुरुवातीपासूनच त्यांच्या संपर्कात असल्याचं दिसून येत होतं. तर गेल्या 15-20 दिवसापूर्वी भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांनी देखील मोहिते पाटील यांची अकलूज येथे भेट घेतली होती. तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांचं देखील त्यांनी मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे महाजन हे मोहिते पाटील गटाची मध्यस्थी करतील असं वाटत होतं. परंतु त्यानंतर लगेचच धैर्यशील मोहिते पाटील यांची शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांच्यासोबत एका कार्यक्रमाप्रसंगी भेट झाली आणि त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील हे नक्की पवारांसोबत जातील अशा चर्चांना उधाण आले. अशातच गेल्या 4 ते 5 दिवसापासून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पुन्हा एकदा गुप्तरित्या धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेतल्याची चर्चा ही सध्या मतदारसंघामध्ये सुरू आहे.
आणि त्यामध्ये मोहिते पाटील गटाचे बंड थांबवण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना यश आल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत याच निमित्ताने मोहिते पाटील हे देखील महादेव जानकर यांच्यासारखं युटर्न माढा लोकसभा मतदारसंघातून घेतील का हा प्रश्न सध्या तयार झाला आहे. खरं तर सुरुवातीपासूनच धैर्यशील मोहिते पाटील हे आपल्या तिकिटासाठी आग्रही असले तरी देखील मोहिते पाटील गटाचे ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची भूमिका मात्र सुरुवातीपासूनच शांत असल्याचं आपल्याला दिसून येत होतं. याचबरोबर आजपर्यंत त्यांनी या मतदारसंघातील उमेदवारीवरून कोणतंही भाष्य करणं टाळलं आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या निवडणूक लढण्याच्या निर्णयाला विजयसिंह मोहिते पाटील यांचा पाठिंबा आहे का हा देखील प्रश्न या निमित्ताने तयार होतो आहे. तसेच भारतीय जनता पार्टीमध्ये मोहिते पाटील गटाला चांगलं राजकीय भविष्य असल्याकारणाने ऐनवेळी मोहिते पाटील हे भाजप विरुद्ध भूमिका घेतील असं सध्या तरी दिसून येत नाहीये. याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांना येणाऱ्या भविष्यकाळात भारतीय जनता पार्टीकडून राजकीय संधी मिळण्याची शक्यता देखील असल्याकारणाने कदाचित ते आपली भूमिका माघार घेण्याची शक्यता दिसून येत आहे. सध्याच्या घडीला मोहिते पाटील कुटुंबातील रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपाकडून विधान परिषदेचे आमदार आहेत. याच पद्धतीने येणाऱ्या भविष्यकाळात भाजपा धैर्यशील मोहिते पाटील यांना देखील राज्यसभा किंवा विधान परिषदेवर संधी देऊ शकतं. त्यामुळे कुठेतरी या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भविष्यकालीन राजकीय ऑफर देऊन धैर्यशील मोहिते पाटील यांना थांबवण्यामध्ये भाजपा यशस्वी ठरण्याची शक्यता दिसून येत आहे. तर याविरुद्ध मोहिते पाटील यांनी अपक्ष किंवा शरद पवार गटाकडून ही निवडणूक लढवली तर मोहिते पाटील गट हा दोन मतांमध्ये विभागला जाण्याची भीती असल्या कारणाने कुठेतरी धैर्यशील मोहिते पाटील हे कदाचित आपली तलवार म्यान करण्याच्या तयारीत दिसत आहेत. एकंदरीत असं झालं तर मात्र या मतदारसंघातून भाजपचा उमेदवार यंदाच्या लोकसभा निवडणुकीत चांगल्या मताधिक्याने निवडून येणार यात कोणती शंका नाहीये. तर याविरुद्ध मोहिते पाटील गटाच्या युटर्नमुळे या मतदारसंघात शरद पवार गटाचा चेकमेट झालेला आपल्याला दिसून येईल आणि त्यामुळेच पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघावरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकलेला आपल्याला दिसेल. एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघाचं राजकीय गणित हे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या निर्णयावर अवलंबून असल्याचं सध्या दिसून येत आहे. खरं तर बेरजेचे राजकारण करण्यात भारतीय जनता पार्टीचा चांगला हातखंडा आहे. अशातच आपल्या हक्काचा माढा लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा मिळवण्यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते हे नक्कीच मोहिते पाटील यांना आपल्या गोटात सामील करून घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार यात कोणतीच शंका नाहीये. तसेच मोहिते पाटील यांची भूमिका बंड करण्याची असली तरी देखील कुठेतरी ते या मतदारसंघाची उमेदवारी करतील की नाही याबद्दल अजून कोणाला शाश्वती नाहीये. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे फक्त आपलं वजन दाखवण्यासाठी हे चित्र रंगवतात का असा प्रश्न देखील या निमित्ताने तयार होत आहे. एकंदरीत कुठेतरी गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या सर्व चर्चा पाहता धैर्यशील मोहिते पाटील हे युटर्न घेत भारतीय जनता पार्टीच्या साथीला जाण्याची शक्यता आहे. त्याच निमित्ताने माढा लोकसभा मतदारसंघाचं चित्र आपणाला स्पष्ट झाल्याचं दिसून येत आहे. खरं तर अगदी तीव्र भूमिका घेणाऱ्या विजय शिवतारे, महादेव जानकर यांना शांत करण्यामध्ये महायुतीला यश आलं आहे. अशातच सुरुवातीपासून मवाळ भूमिका घेतलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांना शांत करण्यात भारतीय जनता पार्टी तसेच महायुतीला नक्कीच यश येईल याबद्दल कोणतीच शंका नाहीये. अशातच येणाऱ्या काळात माढा लोकसभा मतदारसंघाचं राजकीय गणित हे महायुतीच्या साथीला जाण्याची शक्यता आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे आपली उमेदवारी माघारी घेत भाजपच्या साथीला जातील का याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.